हां, सगळ्यांना क्रांतिकारक जय भीम. तशी मी शेजारच्या मांडवातली म्हणजे विद्रोही विचारधारेची आहे मी, पण मला इथपर्यंत आणण्याचं काम हे श्रीकांत सरांचं आहे आणि मी सरांचं अभिनंदन आणि आभार दोन्ही मानते, कारण की काल विद्रोहीच्या अध्यक्षीय भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की राग असावा, मतभेद असावे, पण द्वेष असू नये. कारण की द्वेष असला की तिथे करुणा उरत नाही आणि क-, जिथे करुणा नसेल तिथे क्रौर्य उरतं. तर मीही हेच मानणार आहे की मनामध्ये करुणा असायला पाहिजे. मी कितीही वंचित घटकातली असली तरी इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला माझे प्रश्न माहीत नाहीत, त्याच्यामुळे मला त्यांच्याविषयी राग किंवा द्वेष नाही आहे, त्यांच्याबद्दल करुणाच आहे, ते माझ्याबद्दल अनभिज्ञ आहे. तर प्रश्न असा आहे की मी जे लिहिलंय ते माझ्या संवेदना आणि भावना आहेत. काय ट्रान्सजेंडर म्हणले की इथल्या प्रस्थापित मराठी साहित्याने तृतीयपंथीयांची जी एक इमेज क्रिएट केली की डोळे बंद करून एखाद्याला हिजडा इमॅजिन करा म्हणलं तर त्याच्यासमोर एक क्रूर भयानक मोठं कपाळावर कुंकू लावलेला चेहरा, पान खाऊन थुकणारा, हातात टाळी वाजवणारा, साडी गुडघ्यापर्यंत वर उचललेला एक एक प्रतिमा, एक चित्र तिच्या त्यांच्या डोळ्यासमोर उभे राहते. तर हे चित्र काय त्यांचं स्वतःचं पाहिलेलं का नाही, तर माध्यमांनी, साहित्यांनी हजारो वर्ष तेच चित्रण डोळ्यासमोर उभं केलेलं आहे, म्हणून त्यांनी ते पाहिलं. तर मला ते खोडीत काढायचं होतं, म्हणून मी ते लिहायला लागले. माझं मनही तुमच्याच संवेदनाने इतकं हळवं आहे. मीही प्रियकरासाठी तितकीच व्याकुळ होते, माझ्या आईवडिलांविषयीच्या प्रेमासाठी मीही तितकीच, अ, अ, का, माझ्या मनात ममत्व आहे, प्रेम आहे, करुणा आहे आणि मीही तितकी सहृदय आहे. त्यासोबत माझ्या वाट्याला येणारी सामाजिक अवहेलना आणि अपमान हे तितकेच टोचतात जितके तुम्हाला टोचू शकतात, ते तितक्यापेक्षा जास्त आहेत. म्हणजे बसमध्ये तुमच्या शेजारी कुणी बसत नाही, तुम्ही ट्रान्सजेंडर आहात म्हणून किंवा पारलिंगी आहात म्हणून तुमच्या शेजारी कुणी बसत नाही, ही भावना किती क्रूर आहे. सामाजिक अनटचेबिलिटी म्हणजे सोशल अनटचेबिलिटीची जी व्याख्या आम्ही एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर मोडीत काढण्याचा दावा करतो, लोकशाही लागू झाल्यानंतरचा दावा करतो की आम्ही आता सामाजिक स्तरावर किंवा जातीपातीच्या याच्यावर अस्पृश्यता मानत नाही आहोत, तिथे दोन हजार चौदापर्यंत आम्हाला Voter I D मिळत नाही. दोन हजार चौदाला न्यायालयीन प्रक्रियेत लढाई जिंकून आम्हाला, अ, देशाचं नागरिक व्हावं लागतं, तेव्हा ही लोकशाही आमची होते. आणि हे सगळं कुठेतरी लिखाणात येणं गरजेचं होतं. हे लिखाणात येणं गरजेचं होतं. लिहित तर बरेच जण होते, म्हणजे प्रकाशित होत नव्हतं. आणि मी, अ, म्हणजे, अ, दैव वगैरे मी मानत नाही, कारण की ह्या दैववादाच्या चक्करमध्येच माझ्या आयुष्याची राखरांगोळी झाली आहे. लोकांनी मला त्यांच्या पापपुण्य काय म्हणजे पुण्याच्या, अ, पापक्षालनाचा साबण म्हणून वापरले पिढ्यानपिढ्या.
आणि ते मला व्हायचं नव्हतं, म्हणून मी माझ्या कवितेतनं वैज्ञानिक दृष्टिकोन लिहायला लागले, बंडखोरी लिहायला लागले, समाजासोबत मैत्रीचा हात लिहायला लागले. म्हणजे काल सरांनी मला विचारलं बोलता बोलता की तुमच्या कवितेत लोकशाही कुठे आहे, तर माझ्या कवितेतल्या शेवटच्या कडव्यांमध्ये मी नेहमी इथल्या सिसजेंडर हेट्रोसेक्शुअल लोकांसोबत, स्त्री पुरुषांसोबत मैत्रीचा हात पुढे केलेला आहे. त्यांच्यासोबत मीही तुमच्यासोबत आहे, या देशाची नागरिक आहे. मलाही पोलीस व्हावंसं वाटतं, मलाही निवडणुका का प्रक्रियेत सहभागी व्हावंसं वाटतं, मलाही या देशात लिडरशिप करावीशी वाटते, मलाही या देशामध्ये साहित्यिक, लेखिका, कवयित्री वेगवेगळे टॅग घेऊन फिरावंसं वाटतं. आणि मी तुमच्या इतकीच माणूस आहे हे सिद्ध करण्यासाठी मी माझी लेखणी लिहायला लागले. माझ्या कवितांमध्ये प्रेम आहे, देशासाठीची बंडखोरी आहे, देशामध्ये जे अंतर्गत मतभेद आहेत त्यासाठीची, कारण की आपलं घर आधी स्वच्छ केलं पाहिजे, मग आपण बाहेरच्यांशी भांडू शकतो ताकदीने, पण आपल्या घरात जर एकोपा नसेल तर बाहेर काही होऊ शकत नाही. या मताची मी आहे. त्यानंतर तुम्ही म्हणतात की चळवळीमध्ये जसं दलित साहित्य आलं, त्यानंतर इतर चळवळींचे स्त्रीवादी साहित्य आलं, त्यातनं चळवळीला काय फायदा झाला का, तर हो झाला. तसाच पारलिंगी समुदायाच्या साहित्यानेही तो फायदा होईल, नक्की होईल. कारण की लेखणी इथे मला असं वाटतं की ही आधुनिक काळातलं महत्त्वाचं शस्त्र आहे. येणाऱ्या काळातल्या सगळ्या चांगल्या वाईट लढाया ह्या लेखणीतून उभ्या राहणाऱ्या आहेत आणि आताही राहत आहेत. तुम्ही लेखणीमधनं लोकांच्या मनामध्ये प्रोपगंडा तयार करू शकता आणि तसंच त्यांना वैज्ञानिक दृष्टिकोनही देऊ शकता. तर काय द्यायचं हे तुमच्या हातात आहे. आणि मी हेही म्हणते की जसं आम्ही बोलत होतो की इथल्या भटक्या विमुक्तांच्या चळवळीला नंतर फाटे फुटले का, तर हो फुटले. तसंच पारलिंगी साहित्याची चळवळ जेव्हा उभी राहील तेव्हा हिलाही फाटे फुटणार आहेत हेही मला माहीत आहे. पण त्यातही कोणीतरी विज्ञानवादी कास धरून लढणारे असतील, कोणीतरी लोकशाही आणि लोकशाहीची मूल्य, म्हणजे लोकशाहीची मूल्य काय आहेत, बंधुता, प्रेम, सर्वसमावेशकता, हा न्याय, ही सगळी जी मूल्य आहेत, ही मूल्य ज्या साहित्यात असतील, जे कुणाचा द्वेष करायला शिकवत नसतील, जे कुणाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणायला शिकवत नसतील, ते लिहिणारे जोपर्यंत पारलिंगी जिवंत राहतील तोपर्यंत मला असं वाटतं की लोकशाहीच्या अंगाने लिहिणारे आणि बोलणारे पारलिंगी साहित्य चळवळीमध्ये महत्त्वाचा रोल निभावेल, ज्याचा येणाऱ्या पारलिंगी समुदायाला खूप सारा फायदा होईल आणि ते सर्वसमावेशक होतील. धन्यवाद.
दोन तीन प्रश्न एकाच पद्धतीचे तुझ्यासाठी आहेत. एक म्हणजे पारलिंगी लोक एस टी किंवा रेल्वेमधनं रस्त्यावर पैसे मागताना दिसतात, त्यांना एकत्रित करण्याचं काही प्रयत्न चालू आहेत का? दुसरं म्हणजे एखाद्या शुभप्रसंगी तृतीयपंथी लोकांकडे जातात आणि गाणी म्हणून टाळी वाजवून पैशाची मागणी करतात आणि लोक घाबरून त्यांना पैसे देतात आणि दिले नाही तर ते बद्दुवा देतात, हे खरे आहे का? आता हे जे प्रश्न आहेत ना ते मी व्यक्तींच्या नावाव्यतिरिक्त त्याचा जो काही कंटेंट आहे प्रश्नाचा तो आहे तसा विचारतो आहे. याचं कारण समाजातल्या एखाद्या विशिष्ट वंचित घटकाबद्दल माणूस म्हणून आपल्या मनात काय गैरसमज आहेत हे सुद्धा त्या वक्त्यापर्यंत तसंच्या तसं जाणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि तिसरा प्रश्न तुझ्यासाठी आहे की बारशाला किंवा बाळ झाल्यावर बक्षिसी दिली नाही म्हणून किन्नरांनी बाळाचे अपहरण केले, खून केला, हे खरं आहे का? हे तीन प्रश्न एका प्रकारचे आहेत म्हणून मी तुला एकत्रित विचारले.
ओके, बाकी तो आधी डन.
नाही, बाकीचे नंतर विचारतो.
हां, <clears throat> तर सरांनी जिथे बोलणं सोडलं होतं तिथून मी त्याला पुढे नेते की साधारण पारलिंगी समुदायाचा जर प्रवास पाहिला तर आम्ही मोगल इथे येण्याच्या अगोदर कुठल्याही समाजव्यवस्थेचा भाग असल्याचा उल्लेख मधल्या काळात तरी बघायला मिळत नाहीत. मग अगदी रामायण भारतातले उदाहरणं देतात, पण त्यातही आम्ही वापरल्या गेलो आहेत. आम्ही त्याच्यामध्ये आमच्या पायात घुंगरं बांधली आणि हातात ढोलक दिलाय आणि तुम्ही लोकांना आशीर्वाद द्या, तुमचं कल्याण होईल हे तेव्हा सांगून ठेवलेलं आहे. का तर आम्ही रामाची चौदा वर्ष वाट बघितली. मला असं वाटतं की चौदा वर्ष वाट बघितल्यानंतर मला एखादा प्रदेश मिळायला हवा होता, एखादा उद्योग मिळायला हवा होता, एखादं रोजगाराचं स्वाभिमानी क्षेत्र मिळायला हवं होतं. पण नाही, समकालीन परिस्थितीमध्ये उपयुक्तता, रिप्रोडक्शन हे बाय ब्लड, ब्लड रक्तशुद्धीशी जोडलेलं असल्या कारणास्तव ते टिकवून ठेवण्याच्या आम्ही उपयोगाचे नाहीत, म्हणून आम्हाला वापरण्यात आलं मनोरंजनासाठी आणि सोबत पापक्षालनाच्या साबणासारखं आम्हाला वापरण्यात आलं की हिजड्यांसाठी काहीतरी केलं तर मग चांगलं होतं, मग पाया पडा, आशीर्वाद घ्या. हिजडा घरात जन्माला आलेला चालत नाही, पण हिजड्याचे आशीर्वाद मात्र सगळ्यांना चालतात. मोगलांनी ह्या पद्धतीला मोडलं आणि मोगलांनी त्यांना कामात रूपांतरित केलं. म्हणजे आम्ही जनानखानाचे संरक्षक होतो, त्याची आम्हाला पगार मिळत होती. आम्ही भटारखान्यामध्ये स्वयंपाकी आचारी होतो, त्याची आम्हाला पगार मिळत होती. जोपर्यंत सारा धान्याच्या स्वरूपात मिळत होता शेतकऱ्यांकडनं, तोपर्यंत आम्ही सारा वसुली अधिकारी होतो, इन्कम टॅक्स ऑफिसर. आणि एखाद्यानं सारा दिला नाही तर तिथं भटके विमुक्त दरोडा टाकायला जायचे पारधी समाज. आम्ही त्या क्षेत्रातले होतो. पण जेव्हा सारा पैशामध्ये मिळायला लागला तेव्हा इथल्या प्रस्थापित म्हणवणाऱ्या समाजव्यवस्थेने आम्हाला कचऱ्यासारखं बाजूला केलं आणि ती प्रमुख सत्तेची साधनं हातात घेतली. मग मग निर्मिती झाली इथे देशमुख, देशपांडे, कुलकर्णी, पाटील हे सगळे पदं आली सारा वसुलीसाठी. ही मोगलांनी दिलेली पदं आहेत. म्हणजे आपल्याकडे जेव्हा बोलतो आपण की ही फार प्रतिष्ठेची नावं आहेत, पण ही प्रतिष्ठेची नावं सुद्धा मोगलांनी दिलेली आहेत आणि आम्ही बाहेर फेकल्या गेलो, पण आमचे लोकांशी असलेले कॉन्टॅक्ट मात्र कायम होते. आम्ही त्या आधारावर मागत होतो लोकांकडे, शेतकऱ्यांकडे जाऊन आम्ही धान्य मागायचो, त्यांच्या सुखादुःखात सामील व्हायचो, नाचायचो. पहिले राजे राजपत्र काढत होते की मुलगा झाला तर एवढं द्या, मुलगी झालं तर एवढं द्या. आजही आदिवासी पाड्यांवर आदिवासी राजे जे आहेत, त्यांचे मुखिया आहेत, ते पत्र काढतात की मावशीला लग्न झाल्यावर काय द्यायचंय, काय नाही द्यायचंय, कारण की ते समजतात हे आमचं कर्तव्य आहे, मावशी येती, नाचते, गाती, असं सगळं. इश्यू असा झालाय की लोकांना गुन्हा हा एका जमातीशी जोडलेला नसून तो व्यक्तीशी जोडलेला आहे हे समजून घेण्याची अक्कल एवढे शिकलेल्या लोकांना पंच्याहत्तर वर्ष म्हणा, शंभर वर्ष म्हणा, दीडशे वर्ष म्हणा, ह्या सिसजेंडर हेटेरोसेक्शुअल लोकांना आलेली नाहीये. तर ती माझ्या अशिक्षित आणि समाजव्यवस्थेतून बाहेर फेकलेल्या लोकांना इतक्यात येईल ही अपेक्षा कशी काय ठेवू शकतो आपण? गुन्हा लालसा ही काही एका समूहाची प्रवृत्ती नाहीये. कित्येक ठिकाणी म्हणजे आमच्या इकडे बीड साईडला गर्भपाताचं काहीतरी एक मोठं प्रकरण गाजलं होतं. विहिरीत लहान लेकरा लेकरांचे अर्भकं सापडले होते. ते हिजडे होते का? तो डॉक्टर हिजडा होता का? नाही. पण त्याने एवढी लेकरं मारली की कुत्र्यांनी ओढून काढल्यानंतर त्यात पूर्ण लेकरांच्या हड्डी पंच सगळे जाळ्यासकट आले. तर क्रूरतेला कुठलंही लिंग नाही, कुठलाही धर्म नाही. पण जेव्हा तुम्ही करता ती अन्याय अत्याचार, तेव्हा त्याची रचना जी आहे ती गुन्हा म्हणून केली जाते. पण जेव्हा तीच एखादी अल्पसंख्याक किंवा जेंडर लैंगिक अल्पसंख्याक व्यक्ती करते तेव्हा तिला समूह म्हणून बघितलं जातं. म्हणजे एखाद्या माणसानं बलात्कार केला तर बलात्काराचं नाव दिलं जातं की या या माणसाने बलात्कार केला म्हणून. पण जेव्हा माझ्या व्यक्ती माझ्या आयुष्यातले म्हणजे माझ्या समूहातल्या एखाद्या व्यक्तीने गुन्हा केला तर सांगितलं जातं की तृतीय पंथांचा रेल्वे स्टेशनवर गदारोळ, म्हणजे पूर्ण समूहच आरोपीच्या कठड्यात आणून उभा केला जातो. मी मान्य करते की काही लोक येतात, नाचतात, गातात, पण ती का आलं? तुम्ही त्याला पर्यायी व्यवस्था काय दिली आहे का? त्यांच्या वाट्याला जे जे काही होतं ते सगळं तुम्ही काढून घेतलं. कोलाट्याच्या पोरी जोपर्यंत नाचत होत्या तोपर्यंत तमाशा होता. आता ती लोककला झाली आणि आता तुमच्या प्रस्थापित पोरी तिथं नाचायला लागल्या तेव्हा आमच्या पोरी फिल्मी गाण्यावर नाचायल्यात आणि तुमच्या पोरी लावणी सादर करायल्यात. तसं आमचं झालंय. हिजडे जोपर्यंत राजाश्रयाला होते तोपर्यंत सन्मानित होते, लोकशाहीत आले की आरोपी झाले, गुन्हेगार झाले. पहिले राजे रजवाडे मोत्याच्या पोती तोडून द्यायचे, तुम्हीच सवय लावली आम्हाला बक्कळ घ्यायची.
आणि आता तुम्हाला द्यायला जड झाले, कॅपिटलिझमने तुमचं बजेट महाग केले, नवरा बायको कमवायले तरी तुम्हाला कमी पडायले, म्हणून तुम्ही आता आम्हाला द्यायला कानाकूच करता. मग आता हमको तो पहले से आदत पड़ी है भैया, वो मोड़ना होगा तो तुमको हमको भी आपके जैसा सिखाना पड़ेगा, तेवढा वेळ लागेल ना. माणूस दोन हजार चौदाला झाले हो मी या देशाची नागरिक, बाकीच्या गोष्टी रेल्वेतलं संघटन वगैरे ठीक आहे.
वा वा. दिशा, तुझ्या कवितेवर प्रेम करणाऱ्या मंडळींनी तुझी इन्कलाब ही कविता सादर करशील का असं विचारलंय.
फेब्रुवारीचा महिना आहे हा आणि व्हॅलेंटाईन डे जवळ आलाय, तर प्रपोज करण्याच्या वयामध्ये आणि काळामध्ये मी लिहिली होती, पण मला असं वाटतं की आता मी समाजाला प्रपोज करते आणि त्यासाठीची ही कविता आहे, समाजाला प्रपोज करणारी, जी माझ्या येणाऱ्या पिढ्यांचं आयुष्य बहुतेक चांगलं करेल, त्यांना शिक्षणात आणेल, रोजगारात आणेल, शासकीय व्यवस्थांमध्ये आणेल आणि इथे माझ्या समुदायावर नाही तर वेगळ्या कुठल्या तरी विषयावर बोलण्यासाठी माझ्या समुदायाला बोलवलं जाईल. तर सगळं हा प्रपोज फेब्रुवारीमध्ये तुमच्यासाठी. मी इन्कलाब म्हणल्यावर तू जिंदाबाद म्हणशील का? मी इन्कलाब म्हणल्यावर तू जिंदाबाद म्हणशील का? माझ्या विद्रोहाच्या टाळीवर मूठ तूही आवळशील का? माझ्या विद्रोहाच्या टाळीवर मूठ तूही वळवशील का? लोक हसतील, लोक हसतील तुला मला सोबत पाहून, तरी चालण्या जिंदगीच्या वाटेवर हात माझा धरशील का? सांग सख्या असं प्रेम कबूल करशील का? सांग सख्या असं प्रेम कबूल करशील का? अर्थात कबूल केले असं एक्सेप्ट करूयात.